प्रतिष्ठानतर्फे हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन माननीय माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते तालुक्यातील पाणी पुरवठ्याचे व स्टील स्ट्रीट लाईटच्या वीज पुरवठा सुरू करण्यासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे व मनपा आयुक्त सुधाकर जाधव यांनी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन माननीय माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आले. गुढीपाडवा निमित्त भव्य हिंदू वर्ष स्वागत यात्रेचे आयोजन सकाळी ठीक नऊ वाजता मनोहर चित्र मंदिर समोरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून थेट एकविरा देवी मंदिर येथे महाआरती करून कार्यक्रम संपन्न होईल. स्वराज्य प्रतिष्ठानचे पहिले वर्ष आहे. ही शोभायात्रा सकाळपासून प्रथमच निघत आहे. ही शोभायात्रा शांततेत निघेल. या शोभायात्रेला मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष रोहित चांदोडे, पराग अहिरे, शोभायात्रेचे अध्यक्ष कार्याध्यक्ष सागर कांबळे, गौरव पवार, अमोल सूर्यवंशी, योगेश गोसावी, किरण बागुल, राजकीय अराजकीय सामाजिक शैक्षणिक संघटनेचे सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
मान्यवर या नववर्ष आगळ्या वेगळ्या स्वागत समितीचे अध्यक्ष प्रमुख सागर भाऊ कांबळे आणि गौरव भाऊ पवार त्यांचे सर्व सहकारी, या वर्षी आपण पहिल्यांदा स्वराज प्रतिष्ठान करणं हिंदू नववर्षाची सुरुवात सकाळी शोभायात्रा काढून तुम्ही जे करण्याचं हे काम केलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. एक वेगळ्या प्रकारे म्हणजे डीजे नाही लावायचा, काही वाजा नाही लावायचा आणि एक शांततेची रॅली या नऊ वर्षाच्या स्वागतासाठी आपण काढताय. आपलं सर्वांचं मनपूर्वक कौतुक.
नुसार नवीन हिंदू जे वर्ष आहे अठरा तारखेला गुढीपाडव्याच्या निमित्त धुळे जिल्ह्यामध्ये राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिषेक करून त्या महिला भगिनी कुठलाही सोबत डीजे नसताना ढोल पथकाच्या चालीरीतीमध्ये संपूर्ण हिंदू बांधव जयंती नवीन वर्षाचा उत्सव सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर त्याचा शेवट आई एकविरा मातेच्या मंदिराजवळ होणार असून शेवटी आई एकविरा आई एकविरा मातेची महाआरती होणार आहे. असा संपूर्ण नवीन वर्षाचा रूट स्वराज्य प्रतिष्ठान मार्फत आयोजित केलेला आहे. महादेव मंदिर गली नंबर पाच येथे नवीन कार्यालयाचं उद्घाटन त्या यात्रेनिमित्त आम्ही.
पाणी पुरवठ्याचे व स्ट्रीट लाईटच्या विद्युत पुरवठा सुरू करण्यासाठी माननीय कार्यकारी अधिकारी व मनपा आयुक्त सुधाकर देशमुख यांना निवेदन देण्यात आले. धुळे कार्यालयातील तालुक्यातील वलवाडीसह इतर गावांचा पाणी पुरवठा योजनाचा व स्ट्रीट लाईटचा वीज पुरवठा कुठलीही पूर्वसूचना न देता खंडित करण्यात आला आहे. गेल्या तीन वर्षांपासून दुष्काळी परिस्थिती आहे. पाणी पुरवठा व स्ट्रीट लाईटच्या खंडात केलेली वीज पुरवठा त्वरित सुरू करावी यासाठी नरेश रुपला चौधरी, सदस्य छोटूभाऊ चौधरी, रणजित भोसले, राजसिंग राजपूत, रत्ना चौधरी, रवींद्र चौधरी, रमेश मोडे, प्रवीण चौधरी, रवींद्र पाटील, हरिश्चंद्र चौधरी, गोविंद चौधरी, रवींद्र अहिराव आदी सर्व गावकरी व सदस्य उपस्थित होते.
बाकी इथं जिल्हा परिषद भरायची आहे बुवा. तर असं आता आम्ही जायचं कुठं? तुम्ही म्हणता आमच्याकडे नाही येते, म्हणता आमच्याकडे, मग आम्ही जायचं कुठं वलवाडीवाल्यांनी आता?
सर, स्टेट परस्पर करतात.
तर आपल्या स्तरावरून आपण ते
स्टेट काय करतात, परस्पर त्यांना एम एस सी बी ला पेमेंट देतात.
हो.
ते एम एस सी बी ला डिमांड करतात स्टेटला, स्टेट परस्पर देतात. आता या वर्षीची आर्थिक परिस्थिती थोडा बिघडल्यामुळे स्टेटला आता कोणत्या निधीतून द्यायचे म्हणजे मी सचिव साहेबांना दोन तीन चार दिवसापूर्वी मी सचिव साहेबांना भेटलो, त्यावेळेला सचिव साहेबांची चर्चा होते, ते कोणत्या निधीतून करायचे का, चौदा फोर्टीन फायनान्स कमिशन मधून करायचे का? आता असंच फायनान्स कमिशनचे फायनान्स डिपार्टमेंट आहे ना स्टेटच्या, ते असं म्हणतात एम एस सी बीच्या आता या वर्षीची त्याच्या तरतूद नाही जास्त, तर याच्यामुळे फोर्टीन फायनान्स कमिशन म्हणून द्यायचे का ते काहीतरी चर्चा होते कॅबिनेटला. ते स्ट्रीट लाईटचे.
तीन दोन हजार अठरा रोजी आम्ही आपल्या जिल्ह्याचे सी ओ माननीय गंगाधरन साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आपल्या धुळे तालुक्यातील सर्व गावांमधील स्ट्रीट लाईट आणि पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरींचे वीज कनेक्शन कट करण्यात आलेले आहे आणि हे कट करण्यात आलेले कनेक्शन त्वरित वीज बिल भरून जोडण्यात यावं यासाठी आम्ही या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि वलवाडी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्वरित कारवाई करण्याचं आम्ही साहेबांना सांगितलं आहे. हे आठ दिवसाच्या आत वीज बिल वीज सुरळीत नाही झाली तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन यापुढे उभं करणार आहे, हे असे आम्ही शासनाला या ठिकाणी.